ह्या आपण कटोरी ब्लाऊजवरून आपण ह्याची मापे घेणार आहोत. तर कशी घ्यायची ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा ब्लाऊज हा उलटा करून घ्यायचा. उलटा करून बॅक साईडची आधी उंची घ्यायची. तर चला तर मी तुम्हाला घेऊन दाखवते की कशी घ्यायची ते. तर ब्लाऊज उलटा केल्यावरती इथून शोल्डरपासून खालीपर्यंत किती येतं आहे तर साडेबारा इंच येतं. तर ही आपली उंची आहे साडेबारा. त्यानंतर आपण छातीची उंची पाहणार आहोत. तर सव्वाचा करायचा ब्लाऊज, सव्वाचा म्हणजे सव्वाचा नाही करायचा, फक्त पुढचा भाग घ्यायचा आणि आणि इथून इथपर्यंत माप घेणार आहोत आपण. तर इथून इथपर्यंत जे माप आहे तर ते येत आहे साडेआठ इंच, सॉरी नऊ इंच येत आहे. त्यानंतर आपण घेणार आहोत कमरेचा घेर. कमर उंची तर झाली आपली ब्लाऊजची पूर्ण. आता हा कमरेचा घेर किती येतो ते पाहणार आहोत. तर ही कमरेचा घेर हा अठ्ठावीस येत आहे, म्हणजे आपल्याला शिवून अठ्ठावीसपर्यंत जिरवायचं असतं कापड हे. ते मी तुम्हाला शिवताना सांगेनच कसं शिवायचं ते. ही मापं झाल्यावरती आता आपण पाहणार आहोत गळ्याची, पुढच्या गळ्याची उंची. तर पुढचा गळ्याची उंची ही सव्वाचा करून घ्यायची असते. इथून असा टेप ठेवून आपण पाहायचं की हे टोक कुठपर्यंत येतं. तर माझे सहापर्यंत येतं, म्हणजे पुढच्या गळ्याची उंची ही सहा आहे. आता आपण पाहणार आहोत मागच्या गळ्याची उंची. मागच्या गळ्याची उंची ही साडेसहा येत आहे. आता आपण पाहणार आहोत कटोरीचं माप. कटोरी आखताना कटोरीचं माप किती घ्यावं हे कळत नाही, तर कटोरीचं हे माप जे असतं तर तेच घ्यायचं असतं. तर इथे कटोरीचं माप हे पाच आहे, तर कटोरीचं माप आपण पाच घेणार आहोत. आणि त्यानंतर घेणार आहोत आपण बाही बाहीची उंची हिथून इथे शोल्डरपासून ते इथपर्यंत किती येते तर सव्वा पाच येते. तर ही बाहीची उंची आहे सव्वा पाच. आणि दंडघेर हा उलटा करून घेते मी. हिथून ते आपण जी फिटिंगची टीप मारलेली आहे तिथपर्यंत येत आहे दंडघेर पाच, म्हणजे आपला दंडघेर हा दहा आहे. हा झाला दंडघेर घेऊन. आणि आणि शोल्डरचं माप मी शक्यतो कधी घेत नाही, कारण की मी चार्टनुसार छातीच्या चार्टनुसार शोल्डर घेते. पण जरी तुम्हाला घ्यायचं असेल शोल्डरचं माप तरी तुम्ही घेऊ शकता. हिथून ते हिथपर्यंत शोल्डर किती येते तर सव्वा बारा, साडेबारा येत आहे इथपर्यंत. तर साडेबाराचा अर्ध करायचा आणि आलं पाव सव्वा सहा आलं. तर हे शोल्डर झाले, शोल्डरचा अर्धा झाला सव्वा सहा. तर अशा रीतीने मी ब्लाऊजची मापे घेते. पण मला कधीही ब्लाऊजच्या मापांमध्ये शोल्डर किंवा मुंड्याचं सेपरेट माप घ्यावं लागत नाही, मी छातीच्या चार्टनुसार ते टाकते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की तुम्हा नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर.